नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या चालू बघा इकडं शेतामध्ये फ्लावर आणि तिकडं काकडी पण लावली. आता फ्लावर लावायला चालू आहे. 5000 रुपये आणले फ्लावरचं. तर बघा असं बेड मारून हे केलं लावले. तर तुम्हाला दाखवतो व्हिडिओ संपूर्ण बघा तुम्ही शेवटपर्यंत. आवडल्यास लाईक शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला दाखवतो तुम्हाला लावलं कसं आणि रोप कितकाली पाहिजे लावायला आणि आमचं ठिबक कसं कसं केलं आहे आम्ही. तर चला त्याच्यातलं अंतर पण दाखवतो रोपामधलं. तर व्हिडिओ बघा शेवटपर्यंत आणि कमेंट करायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, हे असे कॅरेटमध्ये रोप असते बघा. हे बघू शकता इथं कॅरेटमध्ये ह्या तर असे सगळे रोपं जर म्हणलं का ह्या कॅरेटमधले तर 100 रोपं असतात ह्या कॅरेटमध्ये. आणि 100 रोपं आपल्याला अशी एक 100 किंवा 110-20 रुपयापर्यंत पण देते, जसं मार्केट असेल तसं. आणि हे बघू शकता ठिबक आपण केलेलं आहे, पेप्सी ठिबक आहे, जास्त जाडीचं ठिबक नाही, तर हलकंमध्ये केलेलं आहे. तर हे बघू शकता इकडं स्वतः म्हणजे एक 10-15 गुंठ्याचं हे क्षेत्र आपल्याला लावायचे फ्लावर. आणि इकडे बघू शकता हे खाण्यासारखी म्हणजे खाण्याला आपल्याला लागते का घरी, तर त्यासाठी एक 2 कॅरेट मिरची पण लावली कडीनी. आणि इकडून आता ही फ्लावर लावायचं चालू आहे. तर काल लाईट नसल्यामुळं लावलं नाही बघा, लय मोठं अर्धेपर्यंत लावले, बाकीचं राहिले 5000 रुपये आणलेले. तर बेडवरले केलेले आहेत आधी आणि आता लावायचं चालू करायचे. तर लाईट गेलेली आता सध्या 8 वाजता येते सकाळच्या लाईट. तर सकाळची शूटिंग चालू आहे आता ही आपल्या व्हिडिओची. तर बघू शकता ह्या दोन्ही रोपामधलं अंतर तुम्हाला दाखवतो, तर किती असेल ती बघा, तुम्हाला मापून पण दाखवतो. बघा इथे एक रोप आहे आणि इथे एक रोप आहे. तर बघू शकता फुटानं मापतो मी, हे बघा हे अर्धा फूट इथं आलं, नंतर ही अर्धा फूट इथं आलं आणि इथं अजून एक अर्धा फुटाला कमी म्हणजे 1.25 फुटावर ही रोपाचं जे अंतर आहे का ते आहे. आणि असं एक टूचभर असं आडवं अंतर आहे बेडवरलं. तर 3 रोप लावायचं होतं मित्रांनो, परंतु काय झालं की इथे एक रोप लावायचं, नंतर सेंटरला एक आणि तिकडल्या कडेला एक असं रोप लावायचे ते, परंतु अंतर कमी पडायला लागला आणि पुन्हा नंतर दाटण होईल, त्याच्यासाठी आपण दोन दोनच रोपं लावायचं ठरवले. बघू शकता हे काल लावलेले रोप असं चिटकलेत एकदम व्यवस्थित असं, तर सुकले नाहीत काही नाही. आता लाईट आली का तर ह्याला ड्रिपनं थोडं थोडं एक मूळ होईपर्यंत पाणी सोडायचं, नंतर बंद केलं तरी चालतंय. तर जास्त पाणी लगेलगे ह्याला गरज नाही मित्रांनो. आणि हे बघू शकता क्षेत्र, तर त्या कॅरेटपासून पुढे आपल्याला तिकडं पुढून लावायचे. हे बघू शकता ह्याच्यामध्ये सगळ्या ह्याच्यात आपल्याला फ्लावर लावायची आहे. पलकून तिकडं ठिबक दिसत नाही तुम्हाला, तिकडं बघू शकता ह्या काकडीपासून पलकड तिथं आपण काकडी लावली आहे कालच, त्याला पण पाणी सोडायचं. पलकून रेन पाईप पाथरून ठेवला आहे, तर तुम्हाला हे रेन पाईप दिसतंय, हे बघा हे पलकडल्या कडला दिसतंय ते रेन पाईप आहे आपला. तर ह्याच्यामध्ये आपण काकडी लावली तिकडून 5 पाठं आणि इकडून हे बाकीचं सगळं आपल्याला फ्लावर लावायचे आणि ही खायापुरती मिरची. तर मित्रांनो, हे बघा ते कॅरेट तिकडे ठेवले, तसले कॅरेट एक 5000 रोप म्हणजे 50 कॅरेटमध्ये 5000 रोप बसतंय मित्रांनो तसलं. तर आता थोड्या वेळामध्येच आपली लाईट येणार आहे, नंतर आपल्याला लावायला चालू करायचे, तोपर्यंत एखादा कॅरेट होईल. त्यासाठी आपण सकाळ सकाळ आलो. नंतर लाईटचा प्रॉब्लेम व्हायला लागला आणि पाऊस तर काही नाहीच मित्रांनो. आहे त्या पाण्यावर थोडंसं आपलं उत्पन्न घ्यायचं नियोजन चालू आहे. मग आता जे होईल ते नशिबाच्या भरोश्यावर आहे. गेल्या वर्षी ह्याच प्लॉटमध्ये इथं टोमॅटो लावले होते, तर त्याच्यामध्ये काय एवढं जमलं नाही मित्रांनो. तर ह्याच्यामध्ये बघूया आता कितपत आपल्याला साथ देतं हे पीक. तर मित्रांनो, हे म्हणलं तुम्हाला दाखव कसं चालू कसं नाही आमचं, तर त्यासाठी हा व्हिडिओ काढला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते सांगा मित्रांनो. थोडक्या ह्याच्यामध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान. अशीच आपल्या चॅनलला साथ द्या. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये आणि लाईव्हला येत राहा. तर चला.